नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अस्मिताला एकटं एकटं वाटत होतं, त्याचमुळे सायलीने तिच्यासाठी एक स्पेशल पार्टी अरेंज केलेली असते, ज्या सगळ्यात आता अस्मिताला खूप मजा येणार असते. तिचे लहानपणीचे फोटो बोर्डवर ठेवून आता तिचं एक जंगी स्वागत करण्यात येतं. त्यानंतर घरातील सगळंच कुटुंब, रविराज आणि प्रतिमा सुद्धा तिथे असतात. सगळे अस्मिताला जे आहे ते आता एक मोठं सरप्राईज देतात. तर हे सगळं बघून आता अस्मिताला खरंच खूप आनंद वाटत असतो. अशा अवस्थेत सचिन तिच्यासोबत नसतो, त्यामुळे तिला एकटं वाटत असतं. पण मात्र सायली आता कमी भरून काढते. तर अर्जुन म्हणतो की माझ्या बायकोने हे सगळं काही केलं आहे. अस्मिताला जे काही खायचं असतं ते सगळं स्टॉल तिथे असतात. तर सायली आता म्हणत असते की हे तर काहीच नाहीये, तुमच्यासाठी एक मोठं सरप्राईज आम्ही आणलंय. म्हणजेच आता मास्क लावून सचिनलाही तिथे आलेला असतो. पण मात्र अस्मिताने अजूनही सचिनला ओळखलेलं नसतं. तेव्हा सायली आता अस्मिताला म्हणते की ते सरप्राईज तर आमच्या सोबत आहे, फक्त तुम्हाला ते शोधून काढायचंय. तर मित्रांनो, आता सचिन तिथे आलेला आहे, बघूया आता काय होतंय.